महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून मेंबर ऑफ पार्लमेंट होते अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर अशोक चव्हाण यांनासुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर अधू संधी मिळाली होती गेली अनेक ते काँग्रेस पक्षामध्ये काम करत राहिले अत्यंत प्रामाणिकपणाने त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवला परंतु म आपल्याला माहिती मिळालेली आहे की अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा आमदारकीचा राजीनामाही दिलेला आहे काँग्रेस पक्षाचा राजीनामाही दिलेला आहे एकतर काँग्रेस पक्षामध्ये राहून आपल्याला लोकांची सेवा करणं अत्यंत अवघड आहे काँग्रेस पक्षामध्ये राहून जनतेचे प्रत सोडवणं अत्यंत अडचणीचं आहे काँग्रेस पक्षामध्ये राहून देशाचा विकास करणं आपल्या मतदारसंघाचा विकास करणं अत्यंत अवघड आहे आणि त्यामुळं अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारजीचा आणि आपल्या काँग्रेस पक्षाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि अशोक चव्हाण यांच्याशी माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहे ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहे ज्यांनी काँग्रेस पक्ष सोडलेला आहे त्यांनी आमच्या महायुतीमध्ये यावं आणि महायुतीला बळकट करू महाराष्ट्राच्या विकासासाठी नांदेडच्या विकासासाठी त्यांचं जे योगदान आहे ते योगदान अत्यंत आवश्यक आहे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे आणि अशा वेळेला काँग्रेस पक्षामध्ये राहून आपल्याला नांदेडचा जा, महाराष्ट्राचा आणि देशाचा देशा देशा विकास करता येणार नाही ना म्हणून त्यांचा निर्णय अत्यंत स्वागतार्ह आहे मी त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा करतो बाबासाहेब आंबेडकरांचा जोरी पोब्लिजन पक्ष आहे या रिपब्लिकन पक्षामध्ये आम्हाला हा पक्ष व्यापक करायचा आहे मराठा समाजाच्या आरक्षणाची भूमिका सातत्यानं अशोक चव्हाण यांनी मांडली त्याला पाठिंबा देण्याची भूमिका आपण अनेक वेळेला घेतलेली आहे आणि ते अशोक चव्हाण यांना मी नम्र निवेदन करत आहे जर आपण आता काँग्रेस पक्षाचं सोडलेलं आहे तर आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले राजेंद्री शाहू महाराज त्यांच्या विचाराचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये आपण यावं आपलं स्वागत आहे आणि आपण महायुतीमध्ये चांगलं व्हावं जर आपल्याला रिपब्लिकन पक्षामध्ये आपण आलात तर आपल्याला जबाबदारी आपण घेऊ पण जर आपल्याला महायुतीमध्ये यायच असेल तर आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा पद्धतीने त्यांना आम्ही विनंती करतो आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे त्यांनी अत्यंत जबरदस्त अशा पद्धतीचा डेरिंगबाद असा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय त्यांचा लोकात होत आहे म्हणून त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करत आहे आणि त्यांनी आर पी आयमध्ये यावं अशा पद्धतीची आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे